तो चलिए शुरू करते हैं।
सो हे गाईज, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही? तर आज छोटासाच व्लॉग करणार आहे आणि ते पण इथं मम्मी बसली आहे, इथं मी आहे, म्हणजे कोण ना कोणतरी स्वयंपाक करत असणार. तर ते कोण आहे? आमची जिला स्वयंपाक येत नाही ती अशी पोरगी करतेय. काय करतेय ग? गॅस मोठा कर की ग.
थांब की ग, इथं कळा ना मला काय.
ए टाकलाय कांदा. ऍक्च्युली आमच्या घरामध्ये स्वयंपाक मी आणि माझी मम्मीच करतो फक्त.
नाही का
हिला काही येत नाही आणि हिला करायला तरी अख्खं करपवते, जसं की आता करपवलं तसं. आग तिखट कर.
कांदा बघतो.
इधर हे कांदा, ते उधर इधर हे कांदा. इकडून होतो, चल.
नाही ग, तो माग तू.
अगं इकडून, अगं इथून थांब, मला तिथून थांबू दे, तूच कर, मला नाही करायचं, मला इथे दाखवायचं. एवढं सक मसाला
अगं आधी बी टाकलाय मी. पड.
अगं अगं हळू, अगं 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 हळू, कुस्तीच घालते आता. असं नाही फिरवायचं, मला श्रावणीने शिकवलं असं. जाग्यावरती फिरवायचं बाळा. तू ती म्हणतो ती मला दाखव, मला दाखव म्हणून.
काही पण उगाचच.
किती टाकलं मीठ? अगं सांग ना रेसिपी.
मीठ का? काय माहित किती काय माहित किती टाकलं.
रेसिपी सांगू नको. मीठ नाही, किती टाक, किती काय टाकते ते. आपल्या पप्पाने एवढा मोठा बा कांदा घातला.
विचारायला लागला. मला काहीतरी कमी वाटतंय ग. चांगलं दिसेना का ते?
कोथिंबीर सगळं सांगावंच लागतं काय आता. बाई किती तिखट दिसते.
चांगलं नाही बाबा.
मग काय आता?
बाप पहिला मला हाणा. नाही, आधी तुला हाणा.
नाही नाही पहिलं मी का करू? हा पहिलं मला हलणार, कारण की माझ्या घरच्यांना असं चटपटीत खायला माझ्याच हातचं आवडतं.
ठीक ठीक, हे खोटं आहे. बाकीच्यांना आवडत असेल पण मला नाही आवडत. मला आणि माझ्या भावाला हिच्या हातचं आवडत नाही.
तुम्ही नका खाऊ, मला फरक पडणार. एक जाऊ दे रे.
कोथिंबीर बघा किती मोठी चिरली आणि कितकुशी चिरली. अजून चिर. तुला काय हे मेथी कापायला लावले होते.
हो, कापते ना मग.
पाणी घे, पाणी टाक चल. कांदा टाकल्यावर पाणी टाकायचं होतं.
तू कोण गेला लिहून?
अजून चिर कोथिंबीर.
मसाला तुम्ही सोडला का?
मी तुला म्हणते तर ऐकत कोण?
अजून टाकू?
मंद बावळट बावळट आहे का ग तू?
अजून टाकू हा? टाकू का?
हा मग गाईज तुला काही जमत नाही. तुला मस्त मग कस्तुरी मेथी पण नाही म्हटलं होतं.
कोथमीर नाही येते.
आता मस्त बावळट आहे का तू? बावळट आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
नाही तर डोक्यावर झाला परिणाम.
बावळट आहे का तू? चिकन मसाला टाक, बिर्याणी मसाला टाक, पण टाक.
चिकन मसाला नाही टाकत.
इची
ए थांब,
गाईज अंड्याच्या भाजीमध्ये बिर्याणी मसाला टाकते बास.
इथं भाजीला तिखट होणार तिथे. मी आधीच मसाला टाकले दोन वेळा.
हो दे मरू दे.
बार माणूस.
खाणार कोण? हा चालू आहे गॅस.
ऐक ना तिथे, तू इथंच उभी राहा,
कांदा चिरते, बटाटे चिर. आईच्या गावात
तू इथेच उभी राहा, मी लाटते,
एवढी एकच भाजी केली आहे. हे ना मला अभ्यास आहे ग.
मी लाटते, तू भाज.
हे पण भाजायला लागतं साठी. धर असं मी चिरते तुम्हाला दाखव.
नाही का ते? ए, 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 नाही.
मी तुझं मर्डर करेल ना.
ते खाली बघ, ते खाली बघ ना.
भाजी मम्मी. हा मग गाईज तुला काही जमत नाही.
Oh God, please, no! No! No!
तुला मस्त मग कस्तुरी मेथी पण नाही म्हटलं होतं.
कोथमीर नाही येते.
आता मस्त बावळट आहे का तू? बावळट आहे.
ते डोक्यात पडली का जरा?
बावळट
हो इथून बाहेर तुम्ही तर डोक्यावर झाला परिणाम.
बावळट आहे का तू? चिकन मसाला टाक, बिर्याणी मसाला टाक, पण टाक.
चिकन मसाला नाही टाकत.
इची
ए थांब,
गाईज अंड्याच्या भाजीमध्ये बिर्याणी मसाला टाकते बास.
इथं भाजीला तिखट होणार तिथे. मी आधीच मसाला टाकले दोन वेळा.
हो दे मरू दे.
बार माणूस.
खाणार कोण? हा चालू आहे गॅस.
ऐक ना तिथे, तू इथंच उभी राहा,
कांदा चिरते, बटाटे चिर. आईच्या गावात
तू इथेच उभी राहा, मी लाटते,
एवढी एकच भाजी केली आहे. हे ना मला अभ्यास आहे ग.
मी लाटते, तू भाज.
हे पण भाजायला लागतं त्यासाठी. धर असं मी चिरते तुम्हाला दाखव.
नाही का ते? ए, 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 नाही.
मी तुझं मर्डर करेल ना
ते खाली बघ, ते खाली बघ ना.
तर भाजी मम्मी
हे माय ये ना. हे बाई मला नाही वाटत चांगलं होईल. असं झालंय.
पाणी टाक ना अजून एवढंच पुरण का?
टाक ना मग, देते ते ते याच्यात. हे चांगलं नाही झालं मम्मा, चांगलं नाही झालं.
खाल्ल्याशिवाय कसं कळलं?
पण नाही झालं.
नाही झालं, नाही झालं, एवढं काय चुकतं तेव्हा शिकतं.
मग कापून टाकले चारच अंडे होते.
ते हे नाही टाकलं का मसाला?
कसला ना?
आलं लसूणची पेस्ट मी तुला म्हणलं होतं ना, मग अजून टेस्ट लागली असती छान.
कुठे आहे ते? दे मला, दे, दे, दे.
आता काय उपयोग,
चव आली पाहिजे चांगली.
आता काय उपयोग आहे त्याचा? ह्याच्यात
नको टाकू मग आता.
नाही तर नाही उपयोग.
मी लाटते चपात्या. आ
लाटा मग पटापटा करा.
हो जातो. तर दीदीला बोलव ग.
इथं भाजी शिजते आणि त्या चपात्या करते. बघा चपाती. ओ बाय,
लाईट गेली आमची, लाईट गेली.
भाजी पुरण का भाजी? बघा ही भाजी आहे अशी चांगली झाली आहे. चांगली झाली तर मी केली, नाही चांगली झाली तर नाही केली. ही हा.
तो तिकडे ओरडतोय.
हिचा भाऊ आला म्हणून लाईट गेली.
तसं काय नाहीये. नो, तसं काय नाहीये.
हिचा भावाला घाल
आम्ही आंघोळ केली
म्हणूनच लाईट गेली, आंघोळ नव्हती केली म्हणून.
ए दादा,
भाजी मी लागून म्हणून.
ए बावळट दादा, ए दार लाव, दार लाव ना. दादा तुला माहिती का दादा, मी काय सांगते,
बघा काय तिची चपाती.
गोल नाही झाली अजून, शिकली नाही मी, गोल नाही झाली पण तेवढी वेळ.
भारत का नकाशा. ओ भाई किती खोट. Bye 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 ओ बाय बाय.
अरे कहना क्या चाहते हो?
नंतर बाल देवबत्ती काय ते देव
मेणबत्ती करायला सांग. आग लागली पण नाही काय.
आग लावीचे, ही आग लावीचे.
अरे मला तुला काहीतरी सांगायचंय.
त्यामुळे हिने हिने परत एकदा प्रूफ केलेलं आहे की ही आग लावी.
हो मी आग लावे, मी आहे आग लावे, हो मी आहे आग लावे,
परत बोल, परत बोल. ये गाईज बोल परत.
हो मी आहे,
आग लावी बोल की.
हो हो मी आहे आग लावे. अरे बाबा गाईज, आपण हे एवढं झाल्यानंतर भेटू. बाय.
चपात्या झाल्या नाही ना, आता तिखट चपाती करते. ओ ओ भाई ओ भाई ओ भाई
बाय.
किती खराब केलं बघा. आई मम्मीला काहीच काम करून देत नाही, आम्हीच दोघे काम करतो.
हा अच्छे दिवस केली राहतो केलं.
खरं आहे का नाही ते सांग, खरं आहे का नाही?
खरंय खरंय खरंय.
हां. नाही काय इथे बळजबरी नव्हतं तिला बोलायला सांगितलं, ती तिच्या मनानेच बोलली, बाकी काय नाही.
ए डबा कर उलटा पालटा. त्या पोरीसारखी एवढी एडी नाही.
का मी येडी आहे का? मी कधी डावा उलटा पालटा केला? केलता का ग?
हे काय साखर बिखर आहे का? वाटी भरली त्याच्यात. हिला टाकायची कशी करायची सांग मला.
मम्मीला सांग ना, मम्मी तिखट चपाती थांब, तेल लाव त्याच्यावर.
लाट आधी थोडीशी तेल लावायचं.
हा मी तेच म्हणलं ना, लाटायची मग त्याला तेल लावायचं.
दे तेल खाली
चपाती झाली.
बारीक कर कर बारीक.
धर ग. तर गाईज ही मला तिखट चपाती करते, बघा कशी करते.
तेल
ननीची नवीन रेसिपी I think. हा
माझी हम्म, उरका बस का तेल का भाऊ आणतो का मग कोण आणतं? तुझ्या हातालाच लागला का तो? अच्छा अच्छा किसका है कच्चा? ये कच्चा है सृष्टि का.
किती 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 ते हावरटपणा म्हणा.
अंगावचे कपडे सगळ्यांनी काढून द्या आता, धुवून टाकतो मी.
सकाळी ताणच राहतो.
म्हणजे उद्या सकाळी मग मला शाळेचे कपडे धु.
वाळण का तो सकाळपर्यंत बाई?
उद्या माझी तोंडी आहे, मला नीट जायचंय.
मग ते का अंगाला बघणार का तुझ्या?
म्हणजे मग माझा लय हात दुखायला लागला आहे. तर गाईज आमच्या शाळेमध्ये आज धनुर काय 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 इंजेक्शनला काय नाव आहे, धन
धनुर्वात वरती कर थोडं.
धनुर धनुर्वाताचं इंजेक्शन होतं.
धनुर्वाताचं. बस बस.
आणि माझा हाच हात दुखतोय आणि मी त्याच हाताने व्लॉग पकडला. हात दुखतोय माझा. ती बाई मला म्हटली नाही दुखत.
ए दादा, मी काय केलं बघ.
अच्छा
काय?
तुला मागातपासून बोलवते मी. काय काय बोलले आपल्याला माहिती का?
कोण?
ही
अयो
तुला एक सांगायचंय.
माहिती मला.
काय?
तू टाकताय मी.
अजून एक करू.
बस झालं.
खाली बस मम्मी तुला. तू खाणार का?
इथं अच्छा.
मी केलं, तुला खावंच लाग.
मावशी सारखं थोडं पाणी पिऊ द्या पप्पा. अशा प्रकारे आज होणार आहे संदेश आणि सृ- काय आहे? सृष्टीची कुस्ती. <laughs> बघूया कोण जिंकतंय कोण हारते.
मला विचारायचं मरायचं नाही.
पंच तुमचा निर्णय घ्या त्या बाबतीत.
आणि जे कोण जिंकल, जे कोण आणि जे कोण जिंकल त्याला घराच्या
दादा, तुला माहिती का मी अंड्याची भाजी केली आज.
भूक नाही मला, उपाशी राहील मी आज.
बाहेर काढण्यात येईल. तर कशी केली माहिती काय नाही. नाही जा.
तुम्ही बोलत नाही.
मीठ टाकलं का?
इन अय्यो
ह्याच्यात हा भाजी टाकली. ए, बघ ना मी काय केलं.
नाही ए नाही फुगली, हे फुगली देखो.
पाहिजे काय?
तेल लावलं ना मध्ये.
गाय कशी झाली ना तू केलेली भाजी?
खालीच ना माझं.
हा, कशी झाली दादा? कशी झाली?
चांगलं आहे.
नीट सांग.
तू ग?
मग आता कसं मागून सांगू काय?
तिथं नीट सांग.
इकडे बघून सांग रे.
हम्म, चांगलं नाही.
छान झाली. आता तू खा.
चांगली झाली. खाल्ले मी, खाल्ली खाल्ली.
खा तर आधी. तर तुम्हाला मी केलेली रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा ब्लॉग कसा होता हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.